भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती, वनारी अंजनी सूता रामदूता प्रभंजना, महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे, सौख्यकारी दुःखहारी दूत वैष्णव गायका, दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा, पाताल देवता हंता भव्य सिंदूर लेपना, लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना, पुण्यवंता पुण्यशीळा पावना परितोषका. ध्वजांगे उचली बाहो आवेशी लोटला पुढे, काळाग्नी काळरुद्राग्नी देखता कापती भये, ब्रह्मांडे माईली नेणो आवळे दंतपंगती, नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकुटी ताठिल्या बळे, पुच्छते मुरडिले माथा करिटी कुंडले बरी, सुवर्ण कटिका सोटी घंटा किंकिणी नागरा, ठकारे पर्वता ऐसा नेटका सडपातळू, चपळांग पाहता मोठे महाविद्युलते परी, कोटीच्या कोटी उड्डाणे जे पावे उत्तरेकडे, मंदाद्री सारखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे, आणिला मागुती नेला आला गेला मनोगती, मनासी टाकिले मागे गतीशी तुळना नशे, अणुपासोनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे, तयाशी तुळना कोठे मेरुमांदार धाकुटे, ब्रह्मांडा भोवते वेढे वज्रपुच्छे करू शके, तयाशी तुळना कैची ब्रह्मांडी पाहता नसे, आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा, वाढता वाढता वाढे भेदिले शून्यमंडळा, धनधान्य पशुवृद्धी पुत्र पौत्र समस्तही, पावती रूपविद्यादी स्तोत्रपाठे करुणिया, भूतप्रेत संबंधादी रोगव्याधी समस्तही, नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने, हे धरा 15 श्लोकी लाभली शोभली बरी, दृढदेहो निसंदेहो चंद्रकळा गुणे. रामदासी अग्रगण्यू कपिकुळासी मंडणू रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती, दर्शने दोष नासती. इति श्रीरामदासकृत संकटनिरसं मारुती स्तोत्रं संपूर्णम्.